आपण बघताय ABP Majha. कोल्हापुरातील महादेवी हत्तीणीच्या नांदणी मठात परतण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. महादेवीला परत नांदणी मठात पाठवण्यास Vantara ने सकारात्मकता दर्शवली आहे. नांदणी मठाधिपतींसोबत झालेल्या बैठकीत देखील Vantara च्या अधिकाऱ्यांनी याबाबत भूमिका स्पष्ट केली. तसंच नांदणी मठात महादेवीसाठी घर बनवणार, इतर वैद्यकीय सोयी सुविधा देणार असल्याचं Vantara च्या टीमने स्पष्ट केलं. तर महादेवीला परत आणण्यासाठी केलेल्या याचिकेलाही Vantara च्या टीमने पाठिंबा दर्शवला. पाहूया.
हम यहाँ एक घर माधुरी के लिए बना सकते हैं, जहाँ माधुरी वापस अपने kolhapur वासी, अपने फैमिली के पास वापस आ सकती है. मैं खाली ये कहना चाहता हूँ कि वंता, ना Vantara ना anant ambani जी, जो Vantara के पीछे इतना उन्होंने अच्छा काम किया है, किसी का कभी भी यह उद्देश्य नहीं था कि हम किसी को भी ठेस पहुंचाए, कोई भी सेंटिमेंट को हर्ट करे. जो कुछ माधुरी को चाहिए, रिकवरी, रेस्ट और अपने kolhapur वासियों के साथ रहने के लिए, वो Vantara और स्वामी जी और गवर्नमेंट ऑफ maharashtra मिलके ये हम सुविधा प्रदान करेंगे और हम हाईकोर्ट और कोर्ट में अर्जी भी देंगे साथ में मिलके कि ये माधुरी वापस kolhapur आ सके.
नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये Vantaraने हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्ती बाब हत्तीच्या बाबतीत supreme court चा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी jinsen mathकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञाची सेवाचं पथक Vantara पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत Vantaraने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे. विहान करणी इथपर्यंत आले याचं कारण की anant Ambaniंनी व त्यांच्या परिवारांनी त्यांना इथपर्यंत पाठवलेलं आहे. तर आमच्या या भूमिकेला anant Ambaniंना आणि anant Ambaniच्या या भूमिकेंना आमचा पूर्ण आशीर्वाद आहे. ओम नमः.
आणि या